ते तिघीनी बी.
कोणी?
स्वराची फ्रॉक गुलाबी, आजीची गुलाबी, चिवची गुलाबी.
आज लागा सगळं गुलाब गुलाबी झालंय होय आई?
मॅचिंग मॅचिंगच केली या.
होय, बघू स्वरा तुझी कसली.
रांगा बसते ते पप्पाच्या.
आणि तुझं बी गुलाबीच आहे या.
नाही, माझं लाल जर्किंग आहे.
लाल आहे हो का स्वराज आमची गुलाबी. आणि स्वामिनी कुठे आहे स्वरा? स्वामिनी हा मम्मी जवळ आहे वय. हा, काय काय शिजा काय टाकले? अंडी.
बघायला 2-4 दिवसांनी शिजवायचीच आहे ती.
तुला ग, तुझ्यासाठी नको होय.
मला काय, माझं आहे की, पण आता सध्या तुम्हाला घालून 2 दिवसाला तर श्रावण संपायचा, उद्याचे दिवस शुक्रवार आणि शनिवार.
हा आय.
तू काय ऐकतीस?
आई बघा, आई झाली निवांत आता भाकरी बिकरी करून तवा बाजूला ठेवून.
आयला आलाय कटळा घासाची भजी आणून आणून. सकाळपासून घासाच्या भज्या म्हणणार.
शेणाची गाफील किती भरली असती ती?
किती भरली?
15 ते 20.
इतकी?
हो हो.
कुठं टाकली?
एवढं खरडून काढलं रानात.
हं.
मग कुठं टाकणार आता? रानात होईल बेवडा. हा, खताचा बेवडा नाही होत रानाला होईल. खताशिवर आहे का? म्हणजे जनावरांच्या खताशिवर पीक येतं का मग?
वावरात टाकायसाठी तू काढाय गेला.
तो कशी बोलती होईल का आता?
हं?
बघ कशी बोलती. अगं रान आपली रान आहे ती, म्हणले रानाला खत पाहिजे का नको?
हं.
हा?
रानात जवळची जवळ टाकायला
रमया उत्सव पिक्चर बघितलाय का? रमया उत्सव.
हा.
ते पिक्चर मधला राम नाही वे.
बर.
ऑस्ट्रेलियाचा असतो.
हा.
आणि ते सोनासाठी तर आला तर त्याला लावतो तिचा भाऊ शान काढा, ती काय करते त्या मागं पाठीच बांधतो उचलायला लागलाय. मग तसं तुम्ही त्याच्या मागं पाठीच बांध आपल्या, शान उचलायला लागायचं नाही तुम्हाला.
हा, बरोबर आहे.
मागं पाटाणीला बांधायची पाटी.
गाईचे नाही नाही, गाईच्या माग बांधाय शेपटाच्या खाली.
तीच की म्हणती पाट्या.
नाही, ते जाऊन द्या. भाजी काय बनवली या?
पाटी नाही, पिशवी पिशवी.
भाजी काय म्हणली होय?
म्हणजे डोंगर. पिशव्याच या डोंगराला
ती जाऊन द्या, ती असून ती भाजी काय केली मुद्द्याचं बोल आता.
भाजी आता गवारी.
कसं आहे?
बुधवारात आणली आज.
होय का?
मग काय?
झालं का ते? झालं का? होय का? झोपली का ग?
नाही झाली. ती नाही का लवकर झोपत.
कशाची काय का स्वरा अभ्यास करते कशी होईल का?
दोन तऱ्हेच्या दोन आहेत लक्ष्मी आमच्या. लक्ष्मी आहे त्या लक्ष्मी.
इकडं लक्ष्मी आणि इकडं भाग्यलक्ष्मी असंच म्हणायला लागेल.
मग काय?
ही काय करते या? होय का स्वरा?
नाही बोलत.
स्वराच नाव कोण ठेवलंय काय कळलं नाही मला.
खरा ठेवलंय मामानं तिच्या.
हा.
अनिल मामा.
आणि स्वामींनी ठेवलंय आईनी, आजीन तिच्या.
स्वामिनी.
आई नाराज काय झाली गेली?
नाही बाई, नाराज.
दुसरं नाव ठेवायचं होतं का? चेंज करायचं का?
नाही नाही.
लगेच दाखल्यावर जाऊ खाली उतरून जन्म दाखल्यावर.
तीच ठेवायची.
तीच नाव लावायचं जन्म दाखली ना.
नंदाई ठेवू नाही तर.
अगं ती ही म्हणते ती बामणाकडे बघा लागतं, काकाकडे बघा लागतं म्हणते ती.
हसायला आलं लगेच. मी म्हणलं नंदाई नाव ठेवलं, हसायला आलं लगेच.
आय आमची लय डेंजर आहे हो.
नंदाई, अय नंदाई.
चेहरा ठेवा की.
नाही का बाई, नंदाई चांगला आहे नंदाई. काय ठेवायचं?
ओ ओ ओ. रडत नाही काय नाही, शांत आहे. ओ ओ ओ.
आजी म्हणते सकाळपासून कुठे गेली होती?
बघ ती तुझ्याकडे तुझ्या निरीक्षण करते की नाही.
ती पोरगी म्हणते ती तिला.
असं दे चला मग आय स्वामिनीसाठी काय केलंय का नाही?
हं.
काय केलंय स्वामिनीसाठी?
बिस्किट.
बिस्किट आणली ती.
कुठे बिस्किट?
कुठाची बिस्किट?
हा.
फलटणला. पांढरीकडे म्हण.
पांघरी.
पराजीकडे.
पांढरी गावात आहे.
पांघरी इकडं म्हण.
तिला म्हणा पराजेली या स्वामिनीला म्हणावं.
राजाला कर मग तसं तिकडं आली.
बर. घ्या चला घ्या जेवाय मला, मी जेवतो. अण्णाला जेवण चल मागणी, मी घेतो जेवण करून.
तुम्ही मागणं जेवण त्यांना आधी जेवून जाऊ दे.
मस्तपैकी.
तुम्ही बसायचं का पाहणं?
काय लागा तुम्ही लावले लागा आई दि ग मला, आई माझी माया करते मग.
अजिबात नाही करत.
हे हे कसं झालं?
बाबाला बोलून आणजा ताळी. जा बाबा जेवण.
पण मोबाईल घ्यायचं, मोबाईलवर करायला.
स्वामिनी उठ चल, गीता बोलून चल.
आले का बाबा बघ.
लगेच कामी पोरं जन्माला घातली की लगेच काम काम केली पाहिजे का नाही ग? चला आय.
केवढी हे झाली गवारीची.
केवढीशी झाली या.
लय थोडी झाली बाई. लय तोंडी लावायला दे की तुझं बघ.
लय थोडी झाली. अगं ती मला मला एकट्याला लय झाली ती.
काय तुमच्या एकट्या पुरतं बघता का? बाकीच्यानं कुठं जावं?
हा.
बाकीच्यानं कुठं जावं?
आजची बघा स्पेशल भाजी गवारी शेंग, बाजरीची भाकर. आय ग, दुसरं काय आहे का नाही?
काय की?
काय होय का आई? आई बोल की अगं, बोल काय तर बोल.
बासुंदी.
काय आहे का?
आपल्या एक दिवशी बासुंदी चपाती करू खायला.
भाकरी बाजरीची.
बासुंदी चपाती.
कधी? उद्या.
उद्या करायची का? उद्या न.
गाईचं दूध आहे, काय अडचण नाही. बासुंदी करा, पनीर करा, खाऊ द्या माणसाला. आज आहे तर माणूस उद्या नाही. काय नाही संगटी येत नाही, संगटी काय घेऊन जात आणि काय बी संगटी घेऊन जात नाही. खरं काय नाही तुला सांगतो, पूरचा जन्म झाला का नाही, स्वामिनीचा जन्म झाला का नाही, मी स्वतः गेलतो आणा तिला, तर बारक्या बकेट मध्ये ठेवतो तिला आणि फक्त ती बळाव दिलं तर त्याच्यात येते.
जा की बाळा. जा ना बाळा.
म्हणजे माणूस येताना काय घेऊन येतो असं आहे ना.
जा की ताई. आणखी खुल्लावर मिळेल का सकाळचा?
त्यामुळे माणसाने सुखात हसत खेळत जगावं.
आज काम ऐकत जा की बोलू मग खुल्लं द्यायचं.
दोन देते ती बाळाला.
मी आज एक बातम्याला व्हिडिओ बघितला बरं का दोस्तांनो, ताईंनो,
आंघोळ घालते ती. होय, गार पाण्याने आंघोळ घालते का गरम असत?
हो, गार हा.
महत्वाचा मुद्दा आहे, थांबा.
बरं.
आज एक व्हिडिओ बघितला बातम्याला म्या, तर ती काय त्यांनी सांगितलं, तुम्ही वेपर्स घेता का नाही दुकानात वेपर्स?
जा. ए पोरे थांब
तळलं वेपर्स घेता का नाही, त्यात बारकं बारकं किडे दावलं त्यांनी.
हम्म. हम्म.
म्हणजे विज्ञान सायंटिफिक असते का नाही, विज्ञान वैज्ञानिक वैज्ञानिक त्यांनी.
हा, ते लय दिवसात तिला दिवसाचं बनवलेलं असतं तर मिशनी असतं ती देतात
मग ती कसं आहे, कसं चांगलं खा, तंदुरुस्त खा.
पोरगी गेली बोलवाय
2 रुपये महाग लागेल तुम्हाला बघा ताईंनो, पण चांगलं खा आणि चांगलं राहा, स्वतःचं शरीर महत्वाचं सांभाळा.
त्यांना गेली ना बोल गेली बोलवाय.
आता चला अण्णा इथलं, अण्णाचा व्हिडिओ निघतोय नाही निघतोय, पण अण्णा म्हणतात तूप चालू करायचं आहे. सांग तुपाचं व्हायचं, आपलं तूप घरचं चालू करायचं. या चाललंय नियोजन, एक एक संध्याकाळचं टायमिंग दूध ठेवायचं चाललंय या चांगल्या गाईचं. तर बघूया आता अण्णा काय म्हणतात या.
ती 2-4 दिवस झाले गेली ती.
थांबली व्हायचं, 8 दिवस थांबवायचं, 4 दिवस थांबवायचं.
8-10, 10-15 दिवस तरी नको होय. कवळं दूध आहे ना.
हां, मग संध्याकाळची एक टायमिंग दूध ठेवायचं.
मग महिना सव्वा महिना झाला की करायचं सुरुवात.
चालूच करा.
हां, तूप काढायला.
लगेच कशाला?
तर हां सत्य तर सत्य आपलं घरचं तूप चालू होतंय.
दिवाळीपर्यंत मिळेल तुम्हाला.
महत्वाचं अण्णा स्वतः ह्यात उतरलं ती बरं झालं. अण्णाला कळलं आमच्या की हाय काहीतरी हाय का नाही. आता येतो अण्णा, बघूया अण्णा काय म्हणतात ते. अण्णा कॅमेरा धरतो राहील. हाय काय म्हणतो ग बाई?
आले का ग? कुठे येतं?
दरवाजा लावा नका साहेबीन हो.
कुठे येतं?
पोर.